मराठी केवळ आपली भाषा नाही तर आपली ओळख आहे, अस्मिता आहे, ती टिकली पाहिजे, वृद्धिंगत झाली पाहिजे, ही आपली सामूहिक जबाबदारी आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. सातारा इथं नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोप समारंभात ते आज बोलत होते. समाजमाध्यमावर मराठीचा वापर वाढत असला तरी तिचं व्यावसायिक महत्त्व वाढण्याची गरज त्यांनी यावेळी अधोरेखित केली.
भाषा काही केवळ पैसे कमवण्याचा मार्ग नाही आहे किंवा माध्यम नाही आहे. भाषा ही आपली अस्मिता आहे, भाषा ही आपली ओळख आहे, भाषा आपला अभिमान आहे, भाषा हेच आपलं अस्तित्व आहे. आणि म्हणून तुमची भाषा जर संपली तर एक दिवस तुमचं अस्तित्व देखील संपेल, हे आपण लक्षात प्रत्येकाने घेतलं पाहिजे. आणि या मराठी भाषेला जेवढं आपल्याला पुढं नेता येईल, वाढवता येईल तेवढं आपण केलं पाहिजे. तिचं व्यावसायिक महत्त्व टिकवून ठेवायचं असेल तर साहित्य, चित्रपट, नाटक अशा सर्व माध्यमांतून आपण मराठी भाषेला मोठं केलं पाहिजे.
मराठी भाषा जपण्यासाठी सरकारकडून केल्या जात असलेल्या उपाययोजना आणि उपक्रमांची त्यांनी यावेळी माहिती दिली. भाषेच्या संवर्धनात साहित्य संमेलनं महत्त्वाची भूमिका बजावतात. या आयोजनात कधीही कसलीही कमतरता भासू देणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. मराठी भाषेला राज्यमान्यता मिळवून देण्यास छत्रपती शिवरायांचे योगदान फार मोठं असल्याचं सांगत त्यांनी केलेल्या व्यवहारकोश आणि राज्यकारभारातील मराठीच्या उपयोगाचा उल्लेखही उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात केला. आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा आनंद खूप मोठा आहे. त्याचप्रकारे जय जय महाराष्ट्र माझा याला राज्यगीताचा दर्जा मिळाला याचीही त्यांनी आठवण करून दिली. गावागावात एस टी स्थानकांवर पुस्तकांसाठी जागा उपलब्ध केली जाईल असं आश्वासनही शिंदे यांनी यावेळी दिलं. ग्रामीण भागातल्या साहित्यिकांचं साहित्य इतर भाषांमध्ये अनुवादित करण्यासाठी यशवंतराव चव्हाण यांच्या नावानं समिती कार्यान्वित करण्याची घोषणा मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आपल्या भाषणात केली. मराठी भाषा, संस्कृती आणि मराठी माणूस टिकावा आणि समृद्ध व्हावा यासाठी आपण वेगळा विचार करायला हवा. आपल्या वापरात ही भाषा आवर्जून राहील याचा कटाक्ष मराठी माणसानं पाळला पाहिजे असं संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी सांगितलं. थोरले शाहू महाराज यांच्यावर संशोधनात्मक लेखन करणार असल्याचंही ते म्हणाले. ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त गुजराती लेखक रघुवीर चौधरी प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित होते. मराठी साहित्य संमेलनाच्या दीर्घ परंपरेचा रघुवीर चौधरी यांनी गौरवपूर्ण उल्लेख करत ही परंपरा वर्धिष्णू होत राहो अशा शुभेच्छाही दिल्या. महाराष्ट्र शासन साहित्य संस्थांच्या पाठीशी उभं आहे ही मराठी भाषेसाठी उत्तम गोष्ट असल्याचं ते म्हणाले. स्वागताध्यक्ष शिवेंद्रराजे भोसले, भरत गोगावले, शंभूराज देसाई आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आज दिवसभरात परिसंवाद, मुलाखती यांचा भरगच्च कार्यक्रम झाला.